News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 2 मार्च 2024 रोजी MIDC police station हद्दीतील वडगाव गुप्ता शिवारातील विराज विवेक तरवडे वय 4 वर्ष आणि प्रतीक अमोल देशमुख वय 5 वर्ष, दोघे राहणार वडगाव गुप्ता, बेपत्ता असल्याची माहिती MIDC police स्टेशनला मिळाली. या घटनेचा गांभीर्याने दखल घेत तात्काळ पोलीस उपनिरीक्षक मनोज मोंढे आणि तपास पथक यांच्यामार्फत शोध घेऊन यातील दोन्ही मुलांचा एका तासाच्या आत शोध घेऊन त्यांना त्यांच्या आई वडिलांच्या ताब्यात देण्यात आलंय. यावेळी मुलांच्या आई वडिलांनी तसेच वडगाव गुप्तामधील रहिवाशांनी MIDC police स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि त्यांच्या टीमचं आभार मानलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.